धारा चांगल्या आहे ना साड्या? आ 600 600च्या होय, परवडल्या 600 रुपयाले का महाग झाल्या?
हो आई, मस्त परवडल्या ना साड्या. अशा साड्या 600 रुपयाला नाही भेटत आई. दुकानात गेलो तर 800 रुपये ना 1000 रुपये सांगते. पण काय माहीत तुम्ही कोणत्या दुकानातून आणले तर मस्त परवडले 600 रुपयात. बॉर्डर पहा बरं, किती मोठी बॉर्डर आहे आणि कापडही चांगला आहे साडीचा आणि डिझाईन बी चांगली आहे.
हो तेच म्हटलं, महाग झाले का काय झाले बा, म्हणून तुले दाखवून द्यावं म्हटलं.
नाही नाही, महागी नाही झाल्या, मस्त परवडल्या.
हा काय, अन याच्या पहिले मी ना साड्या पाहिल्या होत्या 500पर्यंत. मी म्हटलं 500च्या अंदर अंदर दाखव म्हटलं दुकानदाराले, तर त्या साड्या काही मला आवडल्याच नाही, चांगल्याच नव्हत्या. म्हणजे कलर चांगला होता पण कापडच बरोबर नाही वाटला मला साड्याचा. तर मी म्हटलं अशातून नको दाखवू दादा, 100-200 रुपयानं महाग होईन म्हटलं, पण थोड्याशा चांगल्या दाखव म्हटलं.
हा काय, पण साड्या गिड्या चांगल्या भेटल्या आणि परवडले 600 रुपयात.
हो, तर ओळखीचा आहे ना दुकानवाला, नेहमी त्याच्या दुकानातून साड्या घेतो, त्याच्यानं 100-200 रुपये कमी करून टाकते. 800 रुपये म्हणे तर 600 रुपये लावले मग.
असं असं. अमाय, लय दिवस झाले गड्या आईले फोन नाही लावला. लावून पाहू काय काय हालचाल चालू आहे तिकडे, तर घरीच असं नाही, लावूनच पाहतो ना. हा हप्ताच झाला असन आई संग नाही बोलली तर लावूनच पाहतो आता आईले फोन.
हॅलो, हा बाई बबिता बोल.
काय आई बोल म्हणत, आ काऊन बॅलन्स नाही काय मोबाईल मध्ये, फोन नाही लावत?
हाय ना हो, बॅलन्स गिलन्स आहे पण टाइमच नाही भेटला फोन लावाले. बोल ना काय म्हणतं.
काही नाही, आता आठवण आली तुई तर लाव म्हटलं, काय हालचाल आहे, काय करते वहिनी, काय करते तू ये नातू, आ काय करून राहिले दोघही जण?
हाय ना हाय ना, दोघे जण झोपले आहे. काय तू बी फोनवरच हालचाल विचारत राहतं. आ ये जो ना एखाद्या वेळेस पावाले.
पहा लाग नाही, येईन एखाद्या वेळेस गण्याच्या आजीले घेऊन.
पाहिजो मग बबिता तशी. आ नाही जास्त दिवसासाठी येणं होत तर रात्रभरसाठीच ये जा. आ दोघी जणी ये जा, मस्त रात्रभर राहायचा आणि दुसऱ्या दिवशी चालले जा मग.
पाहिन नाही पाहिन. आणखी काय चालू आहे?
काही नाही हो, काल मार्केटमध्ये गेली होती मी तर साड्या आणल्या, तर तेच साड्या दाखवून राहिली धाराले, कशा आहे काय आहे पाहून घे म्हटलं.
असं असं, शॉपिंग केली काय दोघीसाठी?
नाही हो बबिता, शॉपिंग नाही केली. संक्रांतले म्हटलं इनबाईचे पाय धुवा लागते ना, तर त्याच्यासाठी साड्या आणल्या मी ना, 5-6 घेऊन आली. आता धाराच्या आईचे पाय नाही धुवा लागणार काय?
काय बोलत, धाराच्या आईचे पाय धुवा लागते? धाराच्या आईचे कायले पाय धुवा लागन तुले? तुये पाय धुतले पाहिजे धाराच्या आईनं.
अमाय असं आहे काय, माय पाय धुतले पाहिजे काय धाराच्या आईनं?
काय आई भुलली काय तू? आ 5-6 वर्षात भुलली काय म्हटलं? माया वेळेस कोण पाय धुतले होते? आ तुम्हीनच पाय धुतले होते ना इनबाईचे ना इवईचे.
अमाय हो बबिता, तू यावेळेस तामीनच पाय धुतले होते इनबाईचे न इवईचे. मी म्हटलं तेव्हा धुतले होते तर आताही धुवा लागत असन बा. त्याच्यानं काल फोनही लावला आम्ही उमाबाईले.
काय बोलताय, धाराच्या आईले फोनही लावला? काय म्हणे मग धाराच्या आई, येईन म्हणे काय?
नाही हो, धाराच्या आई संग कुठं बोलणं झालं, बोलणंच तर नाही झालं. आता लावून पाहिन फोन.
हा काय, पण आई हे उलट उलट नाही होणार काय? पोराच्या आई बाबाचे पाय धुवा लागते पोरीवाल्यानं, तू तर उलटच करून राहिली, पोरीच्या आई बाबाचे पाय धुवून राहिली.
अव बबिता, मला एवढं समजलंच नाही ना. आ मी म्हटलं बा लग्न झाल्यावर इनबाईचे पाय धुवा लागते असं वाटलं. मला काय माहीत का फक्त पोरीच्या वेळेसच राहते. मला वाटलं का पोराच्या वेळेस बी राहत असन बा तसं. त्याच्यानं मग मी काल मस्त मार्केटमध्ये गेली, 5-6 साड्या घेऊन आली. अजून धाराच्या आईसाठी तांब्याचा गडवा, मस्त आरतीचं ताट घेऊन आली मी नाव घेऊ टाकून. मी म्हटलं आता पाय धुनी येईन तर देईन बा आणि साडी घालून देईन म्हटलं त्याले. मग आता कसं बबिता, काय करू मग?
आता आई मी काय सांगू बाबा, आता माया वेळेस तर तुम्ही ना पाय धुतले होते गण्याच्या आजीचे ना दादाचे, त्याच्यानं माया लक्षात आहे. नाही तू ना पाय धुतले होते पण तुलाच नाही माहीत. अन त्याच्यातल्या त्याच्यात फोनही लावला तिकडे धाराच्या आईले, इनबाई पाय धुवाले ये जा, पाय धुनीले ये जा. कायले फोन लावाले पाहिजे होतं, पहिले विचारपूस करती ना, नाही माहीत तर.
अव बबिता, खरंच चुकलं नाही माय. आता मले तेवढं माहीतच नाही ना. मी म्हटलं चल बा पोरीच्या वेळेस पाय धुतले होते तर पोराच्या वेळेस बी धुवा लागते, हेच माझ्या लक्षात राहिलं. बाकीचं ते काहीच लक्षात नाही का पोरीवाल्याचे धुवा लागते नाही धुवा लागत का फक्त पोरावाल्याचेच धुवा लागते, ते काहीच माझ्या लक्षात नाही राहिलं.
तर काल फोन लावला होता धाराच्या आईले, तर धाराच्या आईनं बी नाही म्हटलं काय क रेखाबाई तुम्ही कशा काय मले बोलावून राहिल्या पाय धुवाले, आ मलेच तुम्हाला आणा लागन पाय धुनीले, असं काही म्हटलं नाही? तुम्हीच ये जा माया घरी बा पाय धुनीले.
मी बोललीच नाही ना उमाबाई संग, फक्त धारा बोलली. तर धारानं म्हटलं म्हणते आईनं बोलावला ये पाय धुनीले तर ये जो बा. तर उमाबाई म्हणते ठीक आहे पाहीन मी आणि गावात विचारतो म्हणे म्हणते. आता माहीत नाही गावातल्यानं सांगितलं असन तर.
हा काय लावून पाहिजे मग फोन अन बोलतो मग धाराच्या आई संग काय म्हणते तर, येतो म्हणते का तुम्हालाच बोलावते?
हो हो, मी नाही गडबडच करून टाकली. हाय काय तिथं गण्याची आजी असन तर दे बरं फोन, बोलतो मी शांताबाई संग.
<laughs> काय आई गडबड करून टाकतं आ, आणि आता म्हणतं शांताबाई संग बोलतं. पहिले करायच्या पहिले आम्हाला फोन तर लावत जाय, आ नाही समजलं तर दोघी जणी सासासुनी गडबड करून टाकता आणि इकडे मग म्हणता आता काय करू काय नाही. बरं थांब आवाज देतो मी आईले. आई आई
आहे का नाही आहे शांताबाई घरी?
घरीच होती ना. आई आई 2 मिनिट इकडे येता बरं. हॅलो, हा बोला रेखाबाई.
अहो शांताबाई, थोडीशी गडबड झाली.
<laughs> गडबड झाली कायची बापा?
अहो शांताबाई, माया लक्षातच नाही राहिलं क पोरीवाल्याच्या आईचे पाय नाही धुवा लागत म्हणून. मला काय वाटलं का लग्न झाल्यावर बा पोरीवाल्याचे आईचे पाय धुवा लागते आणि पोरावाल्याचे आईचे पाय धुवा लागते असं वाटलं. तर म्हणून मी काल मार्केटमध्ये गेली, मस्त 5-6 साड्या घेऊन आली आणि धाराच्या आईसाठी ताटही घेतलं आणि गडवाही घेऊन आली मी. आता कसं मग?
<laughs> काय रेखाबाई, थोडंसं विचारपूस तर करून घेत जा मग. आ, नाही समजलं तर मला फोन लावत्या.
शांताबाई, पण तेवढं काही लक्षातच नाही राहिलं ना. मला वाटलं पोरीच्या वेळेस पाय धुतले होते बा तुमचे, तर आता बबनचं लग्न झालं तर आता ह्या इवईचे न इनबाईचे पाय धुवा लागन असं आम्हाला वाटलं.
हा काय, अन उमाबाई काय म्हणते, येतो म्हणते काय पाय धुनीले?
नाही ना, उमाबाई संग बोलणंच नाही झालं. कालपासून बोलतो बोलतो म्हटलं, संध्याकाळी फोन लावला तर उमाबाई काही घरी होतीच नाही वाटते, कुठं गेली होती तर बाहेर गेली असन इकडे गावात विचारपूस करायला, चालजा काय चालजा काय पाय धुनीले. आता माहीत नाही काय म्हणते तर येऊन राहिल्या का नाही येत का, आता मलेच बोलावते. आता फोन लावून पाहतो मग तशी.
तर रेखाबाई आता काही नाही, एकदा उमाबाईले फोन लावा आणि विचारून पहा काय म्हणते त्या तर. पण त्याले तर माहीत असन ना, आपल्याला नाही जावा लागत बा, पोरावाल्यालेच बोलावा लागते. त्याले नाही माहीत काय उमाबाईले?
माहीत नाही ना शांताबाई, काहीच नाही माहीत मले. आता फोन लावतो आणि बोलतो मग उमाबाई संग.
बरं बरं, पहिले उमाबाईले फोन लावा आणि तसं सांगा मग काय म्हणते उमाबाई तर.
बरं बरं ठीक आहे ना, मी उमाबाईले फोन लावतो आणि सांगतो मग तुम्हाला.
बरं पाहू काले मग. <laughs> आल्यास घरी तर तुम्ही त्याचे पाय धुवून घे जा <laughs> आणि ते तुमचे पाय धुवून घेईन, असंच करा लागन मग. आता काय करा.
<laughs> हो नाही तर काय शांताबाई, तसंच करा लागन आता. ठीक आहे मग शांताबाई, ठेवा मग फोन, आता लावून पाहतो मी उमाबाईले.
बरं बरं लावा आणि तसं सांगा मग.
हो हो. हॅलो अम्मा, रेखाबाई, बरं झालं बाप्पा तुमचाच फोन आला, आता मी तुम्हालाच फोन लावणार होती. कायच्यासाठी उमाबाई? ते म्हटलं काल धारानं फोन लावला होता दुपारी, धारा सांगत होती आईनं बोलावलं म्हणे उद्या पाय धुनीले, तू उद्या या लागते म्हणे तुले. म्हणून म्हटलं काल मी गावात घुमली अन बोलली मी माझ्या गावातल्या बाया संग, तर त्या म्हणत होत्या उमाबाई म्हणे तुले नाही जा लागत म्हणे पाय धुनीले, पोरावालेलेच या लागते म्हणे. हाव काय मग काय म्हणता तुम्ही, नाही येत काय? नाही ना रेखाबाई, नाही येत ना मग. आता तुम्ही पोरावाले होय तर तुमचे पाय धुतले पाहिजे ना, म्हणून राहू द्या, तुम्ही शेजा घरी. बरं जाऊ द्या, मी काय म्हणतो उमाबाई, एक काम करून टाकू. आता काल मी मस्त कपडे वपडे घेऊन आली, फुल तयारीत आहे मी, तर एक काम करू, तुम्ही इथंच या आणि इथंच पाय धुवून घे जा आमचे. तसं करू काय मग, तुम्हाला नाही आणू मी माझ्या घरी आणि तिथंच पाय धुवून टाकू काय तुमचे? आणि काय होते, इथंही पाय धुवून आहे आणि तुमच्या घरी पाय धुवून आहे, इथंच धुवून टाक जा, काही नाही होत. या मग आज आणि संगच मग हळदी कुंकूचा कार्यक्रम करून घेऊ. आणि काय म्हणते अजून मग मी शांताबाईले बोलावून घेतो आणि माया पोरीले बोलावून घेतो मग आज. बरं ठीक आहे ना, आता तुम्ही म्हणून राहिले शांताबाईले बोलावतं तर येतो मग मी बी, नाही काय भेटही होऊन जाईन त्याच्या संग. हो ना, एका ठिकाणी मस्त इनी इनीची भेटून जाईन आपली, लय दिवस झाले संग मग भेटलो नाही आपण. या मग तुम्ही इथंच या, इथंच पाय धुजा मग. बरं बरं ठीक आहे ना, सांगतो मी धाराच्या बाबाले आणि येतो मग आम्ही दोघे जण, करतो मग तयारी. हो हो, आता मी शांताबाईले फोन लावतो आणि बोलावतो मग शांताबाईले. हो हो, बोलावून घ्या ना, बोलावून घ्या, येऊन राहिली म्हणा उमाबाई. आणि या म्हणा मग, नक्की या म्हणा तुम्ही. ठीक आहे ना, ठीक आहे, ठेवतो मग रेखाबाई फोन. हो हो.
आई काय म्हणते मग आई?
येऊन राहिली नाही, दोघही जण येते आई ना बाबा.
हा हो काय विचारलं असं आईनं गावात, मग गावातल्या आईनं सांगितलं असन बरोबर नाही काय आई?
हो हो, गावातल्यानं सांगितलं असन ना.
अन आई ती एवढी साधी भोळी आहे का तिला काही समजतच नाही रीतिरिवाज. गावात गेले असन ते विचाराले तर गावातल्या आईनं सांगितलं असन मग पटवून, उमाबाई हे उलट उलट होऊन राहिलं, तुलेच पाय धुवा लागते असं तसं सांगितलं असन पटून, नाही काय आई?
हो तसंच काही झालं असन ना. आता पाय ना, मीच भुलली ना, ह्या 4-5 वर्षात मीच भुलली, मायच लक्षात नाही राहिलं. होऊन जाते कधी कधी, काही नाही होत. आता येऊन राहिली ना तू आई, इथंच मस्त पाय धुवून घे आणि मस्त स्वयंपाक गिंपाक बनवू आपण. आ सगळेच जेवण खावण करू मग.
ठीक आहे, नाही तर लागू काय मग स्वयंपाकाले?
लागून जाय. आता शांताबाई थांबते नाही थांबत, काय म्हणते काय नाही, नाही तर मग आम्ही येतो न जातो, तर पटकन स्वयंपाक बनवून ठेवून देऊ. ते लोक काही जास्त दिवस राहत नाही. तू यायला तर थांबून घेऊ म्हणा, पण हे बबिताचं सांगता नाही येत. जातो आई जातो आई, मग गण्याची शाळा पडते न हे पडते न ते पडते.
आई पण उद्या तर रविवारच आहे ना, आज तर त्याची शाळा सकाळूनच असन, आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, थांबले तरी काय होते, थांबायला लावू.
माय हो धारा म्हणून गिनून तर बरोबर राहिली. उद्या तर रविवारच आहे, मग थांबायलाच लावू ना.
हो नाही, रात्रभर थांबायला लावू, जातो जातो म्हणून तर.
बरं ठीक आहे ना, लावतो मी शांताबाईले फोन लावतो आणि बोलावून घेतो मग.
हो हो. हॅलो, हा बोला रेखाबाई.
शांताबाई प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला म्हटलं.
हा काय चांगला आहे ना मग, कसा काय प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला?
काही नाही, उमाबाईले फोन लावला तर सांगितलं उमाबाईनं, म्हणे गावातल्या बाया अशा म्हणते म्हणे का पोरावाल्याच्या पाय धुवा लागते बा, आणि तू कशी काय चालली, तर नाही येत म्हणे अशी म्हणे मग उमाबाई. तर मी म्हटलं येऊन जा म्हटलं, काही नाही होत, इथं या म्हटलं ना, इथंच पाय धुवून घे जा आमचे.
हा काय चांगलं केलं ना मग, इथंच बोलावलं तर. काय म्हणते मग उमाबाई, येऊन राहिला काय?
हो हो येऊन राहिले ना, दोघे जण येऊन राहिले. आणि मी काय म्हणतो शांताबाई, तुम्ही येऊन जा ना. आ बबिता आहे तिकडे, चंद्रकलाबाई आहे आणि तुम्ही अशा दोघी तिघी जणी या ना मग आज.
आजच्या आज?
हो ना शांताबाई, या ना आता, उमाबाई येऊन राहिली तर तुम्ही येऊन जा. हा मस्त पायधुनीचा कार्यक्रम होऊन जाते आणि त्याच्यातल्या त्याच्यात हळदी कुंकू करून घेऊ मग घरच्या घरी. उमाबाई म्हणे ना शांताबाईले बोलावा म्हणे, मी येऊन राहिली तर माई भेटून जाईन म्हणे त्याच्या संग, अशी म्हणत होती, म्हणून म्हटलं या मग तुम्ही.
बरं ठीक आहे बा, आता तुम्ही म्हणून राहिले तर तुमचा मान ठेवतो आणि येतो मग.
हो हो सांगून दे जा मग बबिताले आणि चंद्रकलाबाईले.
ठीक आहे ना, ठीक आहे, येतो, पण आम्ही थांबणार नाही मग.
पाहू ना शांताबाई, ते नंतर पाहू, पहिले तुम्ही घरी तर येऊन जा.
बरं ठीक आहे, आता प्रकाशच्या बाबा संगही बोला लागन मले, पण आता येवा तर लागनच, उमाबाई येऊन राहिली तर.
ठीक आहे, या मग.
हो हो. बबिता, अ बबिता, बबिता काय करून राहिली? काय झालं आई, काय म्हणता? अव जा लागते म्हटलं आपल्याले तुया घरी, तुया आईनं बोलावलं या म्हणते हळदी कुंकूच्या कार्यक्रमाले. आता कर म्हटलं तयारी, मी चंद्रकलाच्या घरून येतो, तिले सांगतो, तिले न्या लागते आपल्या संग. हा काय आई, चांगलं आहे ना मग, चाललो जाऊ, करतो मग आई तयारी. हो हो कर, पटकन चाललो जाऊ, तिकून ते उमाबाई बी येऊन राहिले. ठीक आहे नाही. <laughs> पहा मग असं झालं होतं बा, थोडीशी गडबड झाली होती, पण जाऊ द्या, आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आता येऊन राहिली उमाबाई पाय धुवाले इनबाईच्या घरी. चला मग समोरचा व्हिडिओ पूर्ण पहा. आई, चहा नाश्ता बनवून घेऊ काय आता?
थांबून जाय ना धारा. मी काय म्हणतो, पायधुनीचा कार्यक्रम तर झाला, तर आता संगच म्हटलं हळदी कुंकूचा कार्यक्रम करून घेऊ, मग चाय नाश्ता होत राहते आरामात. काय म्हणतं शांताबाई, बरोबर आहे ना?
हो हो रेखाबाई, बरोबर आहे ना. आता पायधुनीचा कार्यक्रम तर झाला, आता हळदी कुंकूचा कार्यक्रम करून घेऊ मग.
जाय मग आरतीचं ताट घेऊन ये अन सगळेले हळदी कुंकू लावून दे अन देऊन दे मग सगळेले वाण.
हो आई, आणतो मग आरतीचं ताट.
हो हो, घेऊन ये.
आई, सगळेले हळदी कुंकू लावून झालं.
हो झालं ना हळदी कुंकू लावून, तर आता सगळेले एक एक आयनं विचार अन मग वाण देजो.
<laughs> कोणाला विचारू आई पहिले?
विचार ना, एका साईडनं विचार, विचार शांताबाई जवळूनच विचार.
अमाय, मलेच पकडता काय हो पहिले? हा रेखाबाई, मलेच पकडता काय? आता मले तर विचारताच विचारता कधी बी आहे ना. आता उमाबाईले पकडा ना, हा इनबाईले पकडा.
<laughs> शांताबाई तुम्ही नाही होय का इनबाई? हा मीच होय काय, तुम्ही बी होय ना?
हो मी तर होय म्हणा इनबाई, पण आता तुमचा मान आहे ना, तर तुमच्यापासून करा मग सुरुवात. घ्या मग उमाबाई, घ्या मग आहे ना.
बर ऐका मग. दारी होता टेबल त्यावर होता टेलिफोन, दारी होता टेबल त्यावर होता टेलिफोन, सुधाकर रावांनी पिक्चर दाखवला हम आपके है कौन. <laughs>
<laughs> मस्त आहे ना घेते मामी. ताई घ्या ना मग आहे ना तुम्ही. बरं घेतो वहिनी घेतो. सासू सासरे घराचा कळस, सासू सासरे घराचा कळस, ननद माझ्या दारातील तुळस, ननद माझ्या दारातील तुळस, प्रकाशरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, दिवाकर रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं. <laughs> मस्त मस्त चंद्रकलाबाई, घ्या मग इनबाई, घ्या आता उखाणं. हो हो घेतो घेतो. आईसारखी माया जगात नसते कुणाला, आईसारखी माया जगात नसते कुणाला, गंगाधर रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवसाला.
शांता काकू घ्या ना मग आता, तुम्ही राहिले, तुम्ही आईनं घेऊन घ्या. बरं घेतो घेतो. दुधाचा केला चहा, चहा बरोबर होती खारी, दुधाचा केला चहा, चहा बरोबर होती खारी, शांताराम राव आहे जगात लय भारी. बबिता तू वहिनी राहिली ना, हा तिले विचार ना आई ना, विचार तिले उखाणं. <laughs> अमाय हो आई, मी विसरलीच होती. वहिनी घ्या मग उखाणं घ्या बरं. ताई मले उखाणं नाही येत ना, कोणतं उखाणं घेऊ मी? बाई धारा उखाणं तर घ्याच लागन तुले, हा सगळे न घेतलं तुले तर घ्याच लागन. काय काकू, नाव तर माहीतच आहे ना तुम्हाला बबनजीचं नाव माहीत आहे, पण असं नाव नाही पाहिजे आम्हाला. उखाणामध्ये घे, उखाणामध्ये.
घेऊन घे ना दारा, साधं सोपं घेऊन घे जे येत असन ते.
धारा घे मग उखाणं. काकू हात तर सोडा. नाही नाही, हात कायले सोडू मी? आ अशी देऊन देऊ काय वान तुले? उखाणं म्हण पहिले, मग सोडतो मी हात. <laughs> बरं बरं. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, बबनरावांचं नाव घ्यायला काकूंनी अडवले. वा वा, मस्त मस्त. रेखाबाई घ्या मग, आहे ना घ्या.
<laughs> शांताबाई डबल डबल विचारता काय? आ घेतला ना एक वेळा आहे ना आता.
घेतलं असं रेखाबाई, पण ते चालत नाही ना, घ्याच लागन तुम्हाला.
तिळगुडच्या संक्रांतीला जमतो स्वादिष्ट मेळ, तिळगुडच्या संक्रांतीला जमतो स्वादिष्ट मेळ, गंगाधर रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ.